आम्हासारख्या सामान्य कुटुंबाला खूप गरज आहे. तुम्ही कधीच जातीभेद विचार करत नाही. तुम्ही आमच्यासारख्या सामान्य जनतेला कोणताही रोग झाला, आजार झाला, कोणतंही सहकार्य लागू द्या, साहेब आपल्यासाठी येत असतात. आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांनी जरी साहेबांना बोलवलं तरी येत असतात. बघा, आपल्यासारख्या लोकांना गरिबी खूप वाईट असते. आपण जर डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला किती खर्च करावा लागतो, पण आपण जर साहेबांकडे गेलो, आम्हाला थोडंसं सहकार्य करा म्हटलो ना, तर साहेब लगेच आपल्यासारख्या सामान्य माणसाला सहकार्य करतात. बघा, पाणी मागितलं तर देवानं समुद्र दिला, पाणी मागितलं तर समुद्र दिला, फुल मागितलं तर फुलाची बाग दिली, आणि देव मागितला तर देवाच्या रूपात तुमच्यासारखा साहेब माणूस आम्हाला दिला. ऐका, साहेबांनी देवाच्या रूपात आपल्याला साहेब भेटले. गरिबांसाठी आपल्याला खूप, गरिबांसाठी काहीतरी करायला आपल्यासारख्या सामान्य जनतेमध्ये रमून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले साहेब आहेत, आमदार साहेब आहेत.
मातृपितृ कीर्तन सोहळ्यानिमित्त उपस्थित आज ज्यांचं आपण अतिशय भक्तिपूर्ण वातावरणामध्ये कीर्तन ऐकलं, अशा ज्यांनी आजची सेवा केली अशा हरिभक्तपरायण अर्पिताताई अमराळे महाराज, ज्यांनी या कार्यक्रमाला अतिशय उत्साहाने एक समाजामध्ये चांगला संदेश देण्याचा संकल्प केला आणि तो सिद्धीस नेण्याचा यशस्वी प्रयत्न केला, अशा आपल्या भगिनी हरिभक्तपरायण आरती महाराज भुजबळ या परिसरातील पंचक्रोशीतील उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, सर्व ग्रामस्थ मंडळी, उपस्थित वारकरी मंडळी, खऱ्या अर्थानं महाराज आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही इतके व्यस्त होऊन जातो की कधी कधी माणूस वरच्या हवेच्या थरात जात असतो, तर लक्षात येत नाही. परंतु मला जिथं संधी भेटेल तिथं मी कीर्तनाला जास्तीत जास्त बसण्याचा प्रयत्न करतो, कारण आपलं मातीशी, या मातीशी नाळ जोडलेली आहे याची जाणीव कीर्तनामधून आम्हाला होत असते. मी एका वारकरी परिवारातलाच आहे. माझी आई काही महिन्यापूर्वी आईचं निधन झालं, परंतु आई शेवटच्या श्वासापर्यंत रोज हरिपाठ वाचायची. जेव्हा बोलणं बंद झालं त्यावेळेस रोज बाबा महाराज सातारकरांचा हरिपाठ वाचायचे. आजही माझ्या घरामध्ये माझ्या घराची सुरुवात म्हणजे दिवसाची सुरुवात घरामध्ये त्या ठिकाणी बाबा महाराज सातारकरांचा जो हरिपाठ आहे तो ऐकूनच आमच्या घरातील सगळ्यांची कामाची सुरुवात होते. त्यामुळं वारकरी संप्रदायाने या देशाला काय दिलं, महाराष्ट्राला काय दिलं, तर माणसातलं स्वरूप जे आहे ते स्वरूप पाहण्याचं एक फार मोठं सामर्थ्य प्रत्येक व्यक्तीला देण्याचं काम वारकरी संप्रदायाने केलं.
त्या ठिकाणी एका अभंगामध्ये म्हटलेलं आहे की ज्या सुखाकारणे देव वेडावला आणि वैकुंठ सोडून संत सजनी राहिला. म्हणजे देवाला सुद्धा त्या ठिकाणी एका संताच्या घरी येऊन राहावं लागलं. कारण या असणाऱ्या आपल्या मानवलोकी किंवा या पृथ्वी तलावरती जे सुख आहे, संतांमध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्याला देवाला सुद्धा त्याचं स्वर्गलोक सोडून, ऐश्वर सोडून त्या ठिकाणी संताच्या घरी येऊन राहावं लागलं. खऱ्या अर्थानं एक आगळा वेगळा कार्यक्रम हरिभक्तपरायण आरती महाराज करतायत. त्यांच्या हातून अशीच समाजाची सेवा घडो, त्यांच्या हातून समाजाला एक चांगल्या मार्गाला लावण्याचं एक सामर्थ्य ईश्वराने त्यांना द्यावं. आज या ठिकाणी आम्ही तालुक्यामध्ये काम करत असताना मी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सामान्य जनतेला सहज उपलब्ध होण्याचा प्रयत्न करतो, 100% कॉल घेण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा प्रयत्न करतो. कारण मी तुमच्यासारख्याच परिवारातून आलेलो आहे. तुमच्यासारखं आज जसं तुम्ही कीर्तनाला बसलाय तसं सगळं बालपण माझं कीर्तन ऐकण्यात गेलंय. मी ज्ञानेश्वरीचं पारायण केलंय. संत वामनभाऊ महाराजांनी आमच्या गावामध्ये सप्ताह सुरू केला होता. त्या सप्त्याला 7 दिवसाचं ज्ञानेश्वरी पारायण मी 10वी 12वी पर्यंत एकही सप्ताह बुडवला नाही. अशा परिवारातून आलोय. अतिशय असणाऱ्या वारकरी परिवार आणि भक्तिभावाने भारावलेल्या परिवारामध्ये माझा जन्म झाला. त्यामुळे निश्चित या ठिकाणी हा वारकरी संप्रदायामध्ये इतकं सामर्थ्य आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हणजे त्या काळामध्ये पुण्यावरून किंवा महाराष्ट्रावरून मुघलांनी असं म्हणतात की गाढवाचा नांगर फिरवला होता, परंतु त्या काळी असणाऱ्या संत मंडळीने छत्रपती शिवाजी महाराजांना इतकं सामर्थ्य दिलं. संत तुकोबारायांनी असेल किंवा सर्वच एकंदरीतच त्या काळी असणाऱ्या संत शक्तीने महाराजांना इतकं सामर्थ्य दिलं. जिजाऊंच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या असणाऱ्या हिंदू धर्मांचे जे पवित्र मंदिर आहेत, म्हणजे आजचं राम मंदिर जे आपण 500 वर्षापूर्वीची जी गुलामी आहे ते निस्तरून आता कुठेतरी राम मंदिर झालं. आणि महाराष्ट्रामध्ये तुळजापूरचं तुळजाभवानीचं मंदिर असेल, पांडुरंगाचं मंदिर असेल किंवा वेगवेगळी म्हणजे मराठवाड्यामध्ये निजामाचं साम्राज्य असेल किंवा एकंदरीतच महाराष्ट्रात सगळीकडे आपल्या हिंदूंची देवळं आणि एकंदरीत हिंदू संस्कृतीला नष्ट करण्याचं काम संप्रदायाने त्या ठिकाणी हिंदू धर्माची भगवी पताका टिकवून ठेवली आणि वारकरी संप्रदायाचा जो संदेश आहे तो घराघरात पोहोचून पुन्हा एकदा हिंदू धर्माची पुनर्स्थापना चांगल्या पद्धतीने झाली. त्यामुळे महाराज अतिशय उत्कृष्ट आपण असा कार्यक्रम घेतलाय. आपण हा कार्यक्रम या कार्यक्रमामध्ये खंड न पडू देता माळशिरस तालुक्याचा आमदार म्हणून आपण मला कुठलीही या कार्यक्रमाची जबाबदारी यापुढे द्या.
कितीही वर्ष द्या, निश्चित या कार्यक्रमाला मी चांगल्या पद्धतीने जो काही सहयोग आहे तो करेल. कोथळे कारुंडे रस्ता जो आहे त्याच्यासाठी आपण 4.5 कोटी रुपये टाकले. आपल्याला माहिती आहे की मेन हायवे पासून कारुंडे पर्यंतचा रस्ता आपण टाकला, परंतु आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो महाराज, पुढच्या वर्षी तुम्ही कीर्तनाला येताना हा रस्ता सुद्धा झालेला असेल. कारण मी येताना पाहिलं बरेच खड्डे, गाडी एकदम म्हणजे असे डोंगरात चालवते अशा पद्धतीची गाडी वाटली. परंतु निश्चित मला मागितलं नाही कुणी, हा रस्ता कधीही कुणी मागितला नाही, परंतु महाराजांनी या ठिकाणी आमंत्रित केलं. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या कार्यक्रमाला येण्याचं मला भाग्य लाभलं. महाराज, आमच्या तालुक्यामध्ये ओम साई यूट्यूब चॅनल आहे, तो सगळ्यांपर्यंत एक वारकरी म्हणून, वारकऱ्यांची सेवा म्हणून महाराजांच्या याच्यामधले जे काही अमृतवचन असतील कीर्तनामधले ते सगळीकडे पोहोचवतात. त्यामुळे त्यांचाही आग्रह होता की मी या ठिकाणी यावं. ओम साई यूट्यूब चॅनल अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्यांनाही मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या
आम्हासारख्या सामान्य कुटुंबाला खूप गरज आहे. तुम्ही कधी जातीभेद विचार करत नाही. तुम्ही आमच्यासारख्या सामान्य जनतेला कोणताही रोग झाला, आजार झाला, कोणतंही सहकार्य लागू द्या, साहेब आपल्यासाठी येत असतात. आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांनी जरी साहेबांना बोलवलं तरी येत असतात. बघा, आपल्यासारख्या लोकांना गरिबी खूप वाईट असते. आपण जर डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला किती खर्च करावा लागतो, पण आपण जर साहेबांकडे गेलो, आम्हाला थोडंसं सहकार्य करा म्हटलो ना, तर साहेब लगेच आपल्यासारख्या सामान्य माणसाला सहकार्य करतात. बघा, पाणी मागितलं तर देवानं समुद्र दिला, पाणी मागितलं तर समुद्र दिला, फुल मागितलं तर फुलाची बाग दिली, आणि देव मागितला तर देवाच्या रूपात तुमच्यासारखा साहेब माणूस आम्हाला दिला. ऐका, साहेबांनी देवाच्या रूपात आपल्याला साहेब भेटले. गरिबांसाठी आपल्याला खूप गरिबांसाठी काहीतरी करायला आपल्यासारख्या सामान्य जनतेमध्ये रमून जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले साहेब आहेत, आमदार साहेब आहेत. आणि ते काय करतात तर सामान्य लोकांचे कोणतेही आर्थिक समस्या असू द्या, कोणतंही काम असू द्या, तर ते आपल्याला काय करतात तर आपल्याला ते त्यातून सहकार्य करत असतात. मग त्यांचा ते या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचं मनापासून धन्यवाद. साहेबांचा माझ्या दोन्ही वडिलांनी इथे येऊन साहेबांचा सत्कार करावा. या साहेब पुढं या. अनिल महाराज कर्वे आणि अर्जुन महाराज भुजबळ दोघांनी यावं. साहेबांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होतोय. विठ्ठल रुक्माईची एक मूर्ती देऊन आणि हार घालून साहेबांचा एक सन्मान करण्यात येत आहे. या, तुम्हाला इथं काहीतरी मागण्यासाठी नव्हतं बोलवलं, पण तुम्ही आम्हाला उदार अंतकरणानं न मागता सगळं काही देऊन गेला. खूप आनंद वाटला.
खरं याच्याकरताच मी म्हटलं होतं, न मागता सगळं काही मिळून जातं. मग साहेबांना आपण न मागता येता येता साहेब आल्यानंतरच म्हटले, महाराज तुमच्या घरी यायला रस्ता खूप खराब वाटला आम्हाला, यायला जरा उशीर लागला, खराब आहे रस्ता. मी मागितला नाही तरी पण उदार अंतकरणानं साहेबांनी आपल्याला दिला. धन्यवाद. खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि तुम्हाला इथपर्यंत आणण्याचं ज्यांनी काम केलं ते आमचे ओम साई क्रिएशन ही मनापासून धन्यवाद. साहेबांसोबत आलेले सगळेच आजच्या कीर्तनाचे सौजन्य आपले विश्वजित भैया निकम असतील, आपले सौरभदादा असतील, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते.